काय खाताय तुम्ही दोघी? आ खिचडी भात खाताय? कसा आहे? कसा आहे खिचडी? छान झालाय. तिखट नाही लागत? ही बघा आर्या. अगं ते कढीपत्ता आहे तो. हां, अगं तिथंच ठेवायचं असतं ते, फेकायचं नसतं बाबू. जाऊ दे, खाऊन घ्या चला. हो, I love you. हां, खा. हां, खाऊन घ्या, पटपट खा. नको आर्या. आर्या, तुला जेवण नाही करायचं का? हां, वा, व्हेरी गुड शौर्या. तिखट पण खाता माझ्या माऊ. हां, मम्माला नाही द्यायचं, तू खा. हां, आकर मोठा आकर, असं आकर मोठा. जास्त मोठा घास झाला ना तो. आमच्या आर्या शौर्या सगळं खाता. अगं ते खालचं बरं जाऊ दे, चल टेबल क्लीन आहे. अगं मी उचलेल ते, तुम्ही खाऊन घ्या. सर्व खाता, गोड खाता, तिखट खाता, आंबट खाता. कसं खाता? गोड खाता, तिखट खाता, आंबट खाता. हां, आंबट. कैरी पण खाते ना तू? काय जास्त झालं ना मग, एवढं कशाला टाकायचं तोंडात बाबू? ए, असं नाही काढायचं. बस, दे माझ्याकडे दे. जास्त घालून घेतलं होतं तिने तोंडामध्ये. चला, तुम्हाला मम्मम देते. तिखट लागलंय ना? चलो.